तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता मधुकर बोडके आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. खंडोजी होतो तोपर्यंत मला स्वतःचे वेगळे अस्तित्व होते. बहिर्जीला स्वराज्य आणि राजे सोडून वेगळे काहीच उरले नव्हते. आऊसाहेबांनी दिलेले नाव आणि माझ्या राजाने दिलेली मानाची पदवी मिळून माझा जन्म सार्थकी लागला होता. राजांसोबत राहून मला काहीतरी काम मिळाले असते तरीही मी ते तेवढ्याच अभिमानाने केले असते. अगदी त्यांच्या मोजड्या सांभाळण्याचे कामसुद्धा मी आनंदाने केले असते. परंतु राजांनी आणि आऊसाहेबांनी माझा खूप मोठा सन्मान केला, मला पद दिले आणि त्या पदाला साजेशी ताकदसुद्धा दिली. हे सर्व शक्य झाले ते माझ्या गुरुमुळे, नाना. मी अगदी सहा वर्षाचा असताना नाना मला भेटले होते. ते मला म्हणाले होते, तू अजून लहान आहेस, थोडा मोठा हो, मग बघू. त्यावेळी जणू काही नियतीच त्यांच्या तोंडून बोलली होती. एकदा भेटलेला माझा गुरु मला पुन्हा कधीच भेटणार नाही असे वाटले होते. परंतु नियतीच्या खेळाचे नियमसुद्धा शिवरायांच्या दरबारात बदलतात हेच खरे. माझे गुरु जवळपास बारा वर्षांनी मला पुन्हा भेटले. किती अनोखा आणि आयुष्यभर हृदयाच्या कुपीत जपून ठेवावा असा प्रसंग होता तो. जिथे मी होतो, माझा देव होता आणि माझा गुरुसुद्धा. मला नानांकडून खूप काही शिकून घ्यायचे होते. ती संधी मला शिवरायांमुळे मिळाली. पहिल्याच मोहिमेत नानांसोबत तीन महिने घालवण्याचे भाग्य लाभले. मी पूर्वीच देहबोली शिकलो होतो. त्याच अनुषंगाने मी प्रत्येकाकडे पाहत होतो, माणसांना वाचू शकत होतो. परंतु नानांनी मला ती कला कशी वापरायची ते शिकवले. आवाज काढणे, नकला करणे हे मी पूर्वीपासून करत आलो होतो. परंतु नानांच्या संगतीत मी परकाया प्रवेशाचा आत्मा समजून घेतला. क्षणात रूप पालटणे, क्षणात मूळ रूपात येण्याची कला नानांनी मला शिकवली. त्यांच्यासोबत कधी गोंधळी बनून फिरलो, कधी कथा कवने केली, कधी पोवाडे गायले. राजाने दिलेली मोहीम पार पाडताना गावागावात आणि घरोघरी जाऊन मुलूक समजून घेतला.
जो प्रश्न मला नानांच्या पहिल्या भेटीत पडला होता आणि त्या दिवसापर्यंत अनुत्तरित राहिला होता, तो प्रश्न मी नानांना विचारला. मुळात तो प्रश्न नव्हता, ती कला होती जी मला त्या दिवसापर्यंत अवगत झाली नव्हती. रेणुका परशुरामाची कथा सादर करताना परशुराम आपल्या परशुने आई रेणुकेचे मस्तक उडवतो हे सांगताना नाना जमदग्नीच्या रूपातून क्षणात परशुरामाच्या रूपात आले आणि त्यांच्या हाती परशु कुठून आला आणि पुन्हा जमदग्नीचे रूप घेताना तो हवेतच कुठे गायब झाला याचे उत्तर सहा वर्षाच्या मला तर मिळाले नव्हते, परंतु तिथे उपस्थित कोणालाही मिळाले नव्हते. बघणारे लोक ते पाहून अवाक झाले होते. नानांनी ते कसे केले हे मला जाणून घ्यायचे होते. एके दिवशी नानांना मी तो प्रश्न विचारला, नाना, तुम्हाला खरंच जादू येते का? त्यावर नाना हसले आणि बोलले, खंडू, याला हात चलाकी म्हणतात. जादू वगैरे असं काही नसतं. परंतु ही कला कुठल्या जादू आणि चमत्कारापासून कमी नाही. समोरच्या व्यक्तीला आपल्या तालावर नाचवायचे असेल किंवा त्याला सुन्न करून सोडायचे असेल तेव्हाच ही कला वापरायची असते. मला शिकायचं आहे ही कला नाना. मला पण. माझ्या बाजूला बसलेल्या विश्वासने माझ्या शब्दात शब्द मिसळला. नाना विश्वासकडे बघून हसले. त्याचे कारण असे की विश्वाससुद्धा यासाठी नानांच्या मागे बराच दिवसापासून लागलेला होता. परंतु अनुभवी हेर योग्य वेळेची नेहमीच वाट पाहतो. ठीक, मी शिकवीन तुम्हाला, परंतु शिकवायला हा काही मंत्र नाही. ही कला फक्त शिकवून येत नाही, तर त्याला स्वतःच्या अंगी कसब लागतं. बघू तुम्ही शिकता का नाही ते. त्या दिवशी रात्री गावात नानांनी कथा कवनाचा खेळ सुरू केला. खास आम्हाला शिकवण्यासाठी म्हणून नानांनी रेणुका परशुरामाची कथा सांगायला सुरुवात केली. खेळ सुरू होण्यापूर्वी त्यांनी संबळ आणि तुणतुणे वाजविणाऱ्या मला आणि विश्वासाला त्यांच्या प्रत्येक हालचालीकडे नीट लक्ष देण्यास सांगितले होते. आम्ही तसेच केले. माझ्या कुतूहलाचा भाग नाना सादर करत होते तेव्हा तर मी पंचप्राण डोळ्यात आणून आणि त्याची प्रत्येक हालचाल न्याहाळू लागलो. नाना जेव्हा जमदग्नी साकारत होते तेव्हा त्यांच्या अंगावर एक शालनामा पांघरलेला होता. जमदग्नी परशुरामाला आदेश देतात, तू जर माझ्या आज्ञाधारक पुत्र असेल तर आत्ताच्या आता ह्या तुझ्या आईचे मस्तक धडा वेगळे कर, नाहीतर माझ्या भयंकर क्रोधाचा शिकार हो.
नाना जमदग्नीचे रूप त्यागून परशुरामाच्या रूपात येताना खांद्यावरचा शालनामा हातात घेऊन मागे टाकतात आणि त्याच वेळी त्यांच्या हातात परशु येतो. नानांच्या सांगण्यावरून मी आणि विश्वास त्या कथेच्या ओघात न वाहता, कथेतील भाव भावने भावनेला डोक्यात जागा न देता नानांचे बारकाईने निरीक्षण करत होतो. त्या बेमालूम जादूचे रहस्य कुठे दडले आहे याचा अंदाज आम्ही बांधला. खेळ संपल्यावर नानाने आम्हा दोघांना मुद्दामच प्रश्न विचारला, आता सांगा, शिकलात का जादू? विश्वास आणि मी एकमेकाकडे बघून हसलो. सगळी जादू त्या शालनाम्यात आहे, विश्वासने लागलीच उत्तर दिले. खंडोबा, तुला काय समजलं? तेच जे विश्वासने सांगितले. मी विश्वासच्या उत्तराला दुजोरा दिला. त्यावर नाना हसले आणि बोलले, जादू शालनाम्यात नाही, तो शालनामा ज्याने बनविला त्याच्यात आहे. जादू वस्तूत नाही, ती करणाऱ्या माणसात असते. असे म्हणत नानाने आपला तो जादुई शालनामा हातात घेतला. त्याचा एक कोपरा माझ्या हातात दिला. ओढ तो कोपरा. नानांनी सांगितले तसे मी त्या शालीचा कोपरा ओढला. शालीचे पदर एकमेकाला मिसळले. शालीचे पदर एकमेकात मिसळले. त्याची दांडी झाली. नानांनी शालीच्या त्यांच्या हातातला कोपरा दुमडला. कापडी शाल कडक झाली. आता माझ्या हातात परशु होता. विश्वास आणि मी विस्मयचकित होऊन ती जादू पाहत होतो. याला म्हणतात जादू. कळली तर कला, नाही समजली तर चांगल्या चांगल्यांना हात जोडायला भाग पाडणारी जादू. नाना किती वास्तव बोलत होते. सहा वर्षाचा असताना मी जेव्हा नानांना हे कर्तब करताना पाहिले होते तेव्हा मी नानांना चमत्कार येत असतील असे गृहीत धरले होते. कदाचित मी नानांचा भक्त झालो होतो, ते ह्याच कारणामुळे असेल. किती सहज करत होते नाना हे कर्तब. शालनामा फेकताना दोन्ही कोपरे नानांच्या हातात असत. क्षणात शाल हवेत गायब होत होती आणि हवेतून त्यांच्या हातात परशु येत होता. मी आणि विश्वासने त्या शालीसोबत तो प्रयोग नानांच्या समोर तीन चार वेळा करून पाहिला. शालीचे रूपांतर परशुमध्ये आणि परशुचे रूपांतर शालीमध्ये होत होते. परंतु नानांच्या अंगी असलेली ती सहजता अर्थात आमच्या अंगी येणे त्यावेळी शक्य नव्हते. या कलेत तुम्हाला पारंगत व्हावे लागेल. ही कला तुमच्या शत्रूला सुद्धा सलाम करायला लावेल. परंतु जर तुम्ही ती अगदी सहजपणे आणि नकळत करू शकला नाही तर शत्रूच्या गोटात सर्वात जास्त उघडे पडण्याचा धोकासुद्धा यातच आहे.
नानांच्या सानिध्यात मी हातचलाखी करण्याचे प्रावीण्य मिळवले. नानांच्या मदतीने आम्ही शालनाम्यासारख्या कित्येक वस्तू बनवल्या, ज्या शत्रूंना चकवू शकत होत्या. अंगठीतून निरनिराळ्या वस्तू काढणे, तोंडातून आग काढणे, कपड्यांचे रंग बदलणे, झोळीतल्या अंगाऱ्यातून सोन्याचे आभूषण, कधी नाणे तर कधी प्रसाद काढणे, हवेतून प्रसाद मिळवणे, अशा एक ना अनेक प्रकारचा शोध आम्ही लावला. त्याची साधने बनवली आणि त्यात प्रावीण्य मिळवले. एकंदरीत नानाने आम्हाला समोरच्याला चीत करण्याची नामी कला शिकवली होती. नानांना भेटेपर्यंत मला स्वतःचा बराचसा अभिमान बराचदा अभिमान वाटला होता. मी स्वतःला मोठा कलाकार समजत होतो. परंतु नानांना भेटल्यावर अजून किती शिकायचे बाकी आहे ते समजले. इतके असताना नानांनी गुप्तहेर प्रमुख पदाची जिम्मेदारी मला द्यावी अशी विनंती राजांना केली. तेव्हा तर नानांच्या मनाचा मोठेपणा सांगायला माझ्याकडे कुठलेही शब्द उरले नव्हते. मला आजही आठवते, माझ्या आयुष्यातील एकमेव सन्मानाची बैठक पार पाडली. त्यानंतर मी जाऊन माझ्या गुरुचे पाय शिवण्यासाठी म्हणून वाकलो तेव्हा नाना मागे सरकले. मला लगबगीने उठवत ते बोलले, नाईक काय करताय? आता तुम्ही खंडोजी नाही किंवा आमचे शिष्य नाही, तुम्ही नाईक आहात. तुमचा वकूब आम्हा सर्वांपेक्षा मोठा. आता तुम्ही आम्हाला मुजरा करायचा नाही तर आम्ही तुम्हाला मुजरा करणार. आम्ही तुमचे हुकूम झेलणार. नाना इतके बोलून थांबले नाहीत. त्यांनी सरळ मुजरा केला. मी त्यांना मध्येच अडवले. हा खंडोजी उद्या इंद्राच्या गादीवर बसला तरीही त्याची जागा तुमच्या पायाजवळच. कसलाही विचार न करता मी नानांचे पाय शिवले. खरंच बहिर्जी, आज आम्ही धन्य झालो. कुठे अपघाताने तुम्ही आम्हाला गुरु मानून बसलात आणि आजही आमच्याविषयी तुमच्या मनात आमच्याविषयी प्रेम आणि आदर आहे हे पाहून आम्ही धन्य झालो. शेवटी गुरुला आपला शिष्य आपल्यापेक्षा मोठा व्हावा हीच अपेक्षा असते. आमच्याहून लाख पटीने मोठे व्हा, स्वराज्य आणि राजांच्या उदंड कामी या. नानांनी तोंड भरून आशीर्वाद दिला. नाईक, हुकूम सांगा नाईक. मागून आवाज आला. तसे मी मागे वळून बघितले. तो विश्वास होता. त्याला समोर बघताच मी त्याला कडकडून मिठी मारली. मैत्रीच्या बंधाचा धागा जास्त काळ एकत्र घालवल्याने मजबूत होत नाही, तर त्या धाग्याची बांधिलकी आपुलकीने घट्ट होते. विश्वास आणि मी खूप काळ सोबत राहिलो नव्हतो, तरी इतक्या अल्पावधीत आमचे विचार जुळले होते, मने जुळली होती आणि मैत्रीचे बंध तर अगदी घट्ट झाले होते. विश्वास माझा गुरुबंधू होता. जिवाजी इतकाच तो जवळचा झाला होता. विश्वास विषयी माझ्या मनी अत्यंत आदर असल्याने असल्याचे आम्ही एक कारण म्हणजे विश्वास नानांची जणू सावलीच होता.
त्यांच्यासारखाच चालाक, चतुर आणि कसलेला नजरबाज. मी जिवाजीकडे पाहिले. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. आयुष्यात नावाला आणि पदाला किती किंमत असते त्याचा अनुभव आयुष्यात पहिल्यांदा आला होता. थोड्या वेळापूर्वी खंडोजी म्हणून बैठकीला हजर राहिलेला मी बहिर्जी नाईक म्हणून बैठकीतून बाहेर पडत होतो. स्वराज्याचा स्वतंत्र गुप्तहेर खात्याचा प्रमुख, ज्याला राजाशिवाय कोणीच हुकूम देऊ शकणार नव्हते, ज्याचे निर्णय, अस्तित्व आणि कर्तृत्व स्वतंत्र असणार होते. नाईक पदाची वस्त्रे मिळाली आणि गुप्तहेर खाते तयार झाले. त्या दिवशी आमच्या खात्यात कसलेले गुप्तहेर, नजरबाज, संदेशवाहक आणि मी स्वतः असे फक्त मोजून चोवीस लोकांचा समावेश होता. ज्या हेतूने राजाने ह्या खात्याला स्वतंत्र दर्जा दिला त्या हेतुपूर्ततेसाठी ही संख्या फारच अपुरी होती. गुप्तहेर खात्याच्या पुढील वाटचालीची दिशा ठरवण्यासाठी राजाने आमची बैठक बोलावली. या बैठकीत आम्ही फक्त चार लोक होतो. खुद्द राजे, आऊसाहेब, अनुभवी नाना आणि नव्याने जिम्मेदारी आणि पदभार स्वीकारलेला मी. राजाने पदभार आमच्याकडे सोपवताना माझ्या कानात जी बाब सांगितली तीच बाब त्यांनी पुन्हा एकदा मला सांगितली. मी ती कधीच विसरू नये हाच त्यामागचा हेतू होता. बहिर्जी, बैठकीत आम्ही तुम्हाला दिलेला मान सन्मान हा कदाचित तुमच्या शेवटचा सन्मान असेल. यापुढे आमच्या कुठल्याही महत्त्वाच्या बैठकीत तुम्ही असणार नाही आणि असाल तर बहिर्जी म्हणून तर नक्कीच नाही. महत्त्वाच्या लोकांना सोडून तुम्ही इतरांच्या इतरांना कदाचित माहीत नसाल. तुमची सल्ला मसलत फक्त आमच्याशी होईल आणि आमच्या गैरहजेरीत आऊसाहेबांची. बस. ठोस माहिती आणि रहस्य उघडे करून आणण्याचे काम तुमचे गुप्तहेर खाते करेल. पण ती माहिती ठोस आहे की नाही याची खात्री करून ती आमच्यापर्यंत आणण्याची जिम्मेदारी सर्वस्वी तुमची असेल. एखाद्याला जिम्मेदारी द्यायची तर अधिकारसुद्धा द्यावे लागतात. तुमच्यावर आमचा संपूर्ण विश्वास आहे. म्हणूनच स्वराज्यातील सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वात अवघड कामगिरी आम्ही तुमच्यावर सोपवत आहोत. गुप्तहेर खात्यात वेगवेगळ्या गुप्तहेरांची भरती करणे, त्यांना कामे नेमून देणे, त्यांचे पगार ठरवणे, त्यांना प्रशिक्षण देणे आणि मोहीम फत्ते करण्याची जिम्मेदारीसुद्धा तुमच्याच खांद्यावर आहे. खर्चाची चिंता आमची. आम्ही तुमच्या पाठीशी तुमच्यावर विश्वास ठेवून ठामपणे उभे आहोत. काम करून घेण्यासाठी कोणाला आमिष दाखवावे लागले, कोणाला शब्द द्यावे लागतील, मोहिमा फत्ते होणार असतील तर सद्विवेक बुद्धी वापरून तुम्हाला जमतील सुचतील ते पर्याय वापरा.
आपण सुरू केलेल्या स्वराज्याच्या महायज्ञात टाकायला आपल्याकडे समिधा फार अपुरी आहे, म्हणून आपण हा डाव मांडला आहे. तुमच्यावर मोठी भिस्त आहे. राजांच्या बोलण्यातील तळमळ आणि गुप्तहेर खात्याविषयी असलेली त्यांची दृष्टी साफ दिसून येत होती. या बहिर्जीचा जन्मच मुळात त्या जीवाला तोशीस लागू न देण्यासाठी झाला होता. मी त्या भावनेपोटी बोलून गेलो. चुकून सुद्धा कुसूर व्हायची नाही राजे. तुमच्या मनात काय येईल ते सांगा. ते पायावर आणून टाकायची जिम्मेदारी ह्या सेवकाची आहे. ते आम्ही जाणतो बहिर्जी. आमच्या मनातला मनसुबा आणि पुढची वाटचाल ठरवण्यासाठीच आम्ही तुम्हाला बोलवले आहे. नाना, राजांनी आपला पवित्रा नानांकडे वळवला. जी राज. नाना राजांचा शब्द झेलायला नेहमीप्रमाणे तयार झाले. आपल्यासमोर सद्यस्थितीला दोन बाबी महत्त्वपूर्ण आहेत. आपला मुलूक वाढवणे आणि त्याच वेळी शत्रूच्या कुटील हालचालीवर बारीक लक्ष ठेवणे. नाना, तुम्ही आबासाहेबांकडे राहून आदिलशहाच्या बारीक सारीक चालू हालचालीवर लक्ष असू द्या. त्यांनी काही उचल करण्याआधी त्याची खबर आम्हाला पोचती करा. अगदी तसेच होईल राजे. नानांनी राजांचा आदेश स्वीकारला. बहिर्जी. जी राज. तुम्ही आपल्या मुलखात जाळं पसरवा. दुश्मन जागा होण्याआधी आम्हाला होईल तेवढा मुलूक वाढवायचा आहे आणि तोही होईल तेवढ्या हिकमतीने. जी राज. आदेश होण्याआधीच कामाला लागलो होतो. चूक झाली तर माफ करा. आम्ही समजलो नाही बहिर्जी. राजे संदिग्धपणे बोलले. ते मी सांगतो. नानांनी मला बोलू दिले नाही. आऊसाहेब, आपला खंडोजी म्हणजे नाईक. त्या वाक्यावर आमच्या तिघांच्या चेहऱ्यावर हसू पिकले. नाईक काय शांत बसणार नाहीत. मला म्हणाले, राजे त्यांच्या कामात गुंतून पडलेले असतात. त्यांच्या तोंडातून बाहेर पडणारा आदेश तर झेलायचा, परंतु त्यांच्या मनीचे आपण नाही केले तर आपण तर आपण त्यांचे खरे सेवक कसे ठरणार? म्हणून आपण राजांचे मन ओळखून आपण आपल्या कामाला लागायचे. आम्हाला न सांगता कुठल्या कामाला लागलाच बहिर्जी? आऊसाहेबांना काही बोध होईना म्हणून त्यांनी न राहून विचारले. माफ करा, पण वाटलं सगळं नियोजन करून तुमच्या पुढे हजर व्हायचं. आऊसाहेब आणि राजांच्या चेहऱ्यावर अजूनही प्रश्नचिन्ह तसेच होते. आऊसाहेब, कोंडाणा आपल्याला सामील होऊ शकतो. कोंडाणा? माझ्या त्या वाक्यावर राजे जरा आश्चर्यानेच बोलले. बहिर्जी, कोंडाणा म्हणजे काय खेळातला किल्ला नव्हे. कोंडाणा म्हणजे आदिलशहाचे मावळातील नाक आहे. कोंडाणा घेणे हे इतके सोपे नव्हे. तुर्तास ती आपली ताकद नाही. सगळी कामे शक्तीने करायची नाही, म्हणून तर तुम्ही आमच्यावर ही वेगळी जिम्मेदारी दिली.
दादाजी गुप्तेंनी रोहिडा किल्ला जसा आपल्या पदरात टाकला तसा कोंडाणा आला तर हे शक्य आहे? राजाने पुन्हा एकदा प्रश्न विचारला. राजे, आमच्या स्वराज्याच्या देवळातील तुम्हीच महादेव. आम्हाला त्यांच्यावर तेवढा भरोसा तेवढाच तुमच्यावर आहे. तुम्ही लक्ष घातल्यावर काय अशक्य आहे? माझे सर्व किल्ल्यांची माहिती काढत असताना हा धागा हाती आला होता. आता त्याचा पुरता माग काढला मी. एक खातीरलायक माहिती हाती आली. योग्य वेळी योग्य फासे टाकले तर रातोरात कोंढाण्यावर भगवा फडकेल. बहिर्जी, लवकर सांगा. असे असेल तर आम्ही तयार आहोत. कोंडाणा स्वराज्यात आला तर आपली ताकद दुप्पट होईल. सांगा लवकर, काय भेद काढलात? राजे, कोंढाण्याचा किल्लेदार सिद्धी अंबर मोठा कडवट. युद्ध करून जर जिवंत असेपर्यंत किल्ला द्यायचा नाही. परंतु एक नामी भेद असा की आपल्या पुण्याचे हवालदार बापूजी नेहरकर म्हणजे सिद्धी अंबरच्या घरातला माणूस. ईद असला की ईदी घ्यायला गडावर जातो. दिवाळीला दिवाळ सण गडावर साजरा करतो. बापूजी नेहरकरासाठी कोंढाण्याचे दरवाजे सताड उघडे असतात. वेळ पडली तर बापूजी किल्लेदाराच्या वाड्यात जाऊ शकतो. राजे, खुद्द तुम्ही बापूजी सोबत? आम्ही समजलो बहिर्जी, आम्ही समजलो. राजांनी मला मध्येच अडवले. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच समाधान पसरलेले माझ्या डोळ्यांनी अनुभवले. वा बहिर्जी वा! बघितलं आऊसाहेब, किती साधी माहिती, परंतु योग्य वेळी समोर आली. यावर योग्य राजकारण घडले तर तो किल्ला हजारो मावळ्यांच्या कुर्बानी रक्ताने सुद्धा पावणार नाही. तो आम्हा सहज बापूजी नेरकरांच्या मध्यस्थीने एका रात्रीत आपलासा करू शकतो. आम्ही आता काय करावे रावसाहेब? राजांनी अनुभवी आणि हुशार सल्ला हवा होता. शिवबा, बहिर्जीने आणलेला भेद अत्यंत महत्त्वाचा आहे. बापूजी नेरकरांची मध्यस्थी वापरा. त्यासाठी त्यांना हवे ते आमिष आणि संरक्षण द्या. सिद्धी अंबरचा स्वभाव ध्यानी घेऊन पुढचे पाऊल टाका. सिद्धी अंबरला स्वराज्याचा किल्लेदार म्हणून कायम ठेवा. त्याला सुखसोयी वाढून द्या. त्याच्या सालाना वेतनात दुपटीने वाढ करा. अजूनही काही आमिष द्यायचे असेल तर मागे सरू नका. जमेल ते कसब वापरा, परंतु किल्ला हातातून जाऊ देऊ नका. संपूर्ण हुशारीने ताकद वापरा. आणाभाका घ्या. आमचा शब्द आणि आमची मदत लागली तरीही सांगा. कोंडाणा कसा घ्यायचा याचा जणू काही तपशीलच आऊसाहेबांनी आमच्यासमोर मांडला होता. आम्ही तसेच करू आऊसाहेब. राजांनी आऊसाहेबांच्या तपशिलावर शिक्कामोर्तब केला.
मला राजांवर अतोनात विश्वास होता. राजांनी बोलायला सुरुवात केल्यावर त्यांना कोण नाही म्हणू शकणार होतं. त्यांची सरळ वाणी, दैवी व्यक्तिमत्व, अभ्यासपूर्ण संभाषण कोणत्याही मनाला संपूर्ण कायापालट करून टाकण्यास समर्थ होते. बापूजी नेरकरांनी सिद्धी अंबरजवळ असलेले आपले वजन वापरले. सिद्धी अंबरसोबत राजांचे बोलणे सुरू झाले. राजे ठरवतील तर इंद्राला सुद्धा त्यांचे स्वर्गीय सिंहासन खाली करायला लावतील. सिद्धीला बधायला आता किती दिवस लागतील याचीच आम्ही वाट बघत होतो. क्रमशः.